maharashtra kesari म्हणून ज्याला अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतलं होतं, तो पैलवान sikandar shaikh Punjab पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय आणि अर्थातच त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. सिकंदर शेखनी एका आंतरराष्ट्रीय गुन्हेगारांच्या टोळीसोबत संगनमत करून शस्त्र विक्री केली, त्याच्याकडे काही शस्त्र मिळून आले. या आरोपाखाली त्याला पंजाबमधील मोहालीमध्ये पोलिसांनी अटक केली. आणि ही अतिशय गंभीर बाब यासाठी आहे की या सगळ्या प्रकरणामुळं महाराष्ट्र कुस्ती क्षेत्र आता बदनाम होतंय का, किंवा ज्या चर्चा आहेत त्याचे परिणाम काय होणार आहेत ते जाणून घेऊया. माझ्यासोबत कुस्तीचे विशेष अभ्यासक ashok jadhav आहेत. ही बातमी किंवा ही घटना जेव्हा कळली त्यावेळेस सगळ्यात आधी तुमची प्रतिक्रिया काय होती, काय चर्चा झाली तुमच्या सगळ्या एकूण क्षेत्रामध्ये?
मला ही ज्यावेळेला बातमी समजली, मी पाहिलं मोबाईल वगैरे, तर मी पंजाबचे फार जुने भारतीय कुस्ती संघाचे मोठे पदाधिकारी होते पूर्वी, PR Sondhi, त्यांच्याशी मी बोललो, त्यांना विचारलं तर ते म्हणले की त्यांना अटक झालेली आहे हे माहिती आहे, पण ते काय खोलात एवढं काय त्यांना जास्त मग शिरले नाही ते. परंतु बाकीच्या ह्या गोष्टी पाहिल्यानंतर मला असं वाटतं की sikandar shaikh इतका चांगला पैलवान आहे, अगदी तो आक्रमक खेळतो आणि दिसायलाही तो स्मार्ट आहे आणि तो आजच्या तरुण पिढीचा तो एक आयडॉल आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्याच्याकडून असं होणं, आता त्याच्यावरती जो FIR दाखल झालेले आहेत, म्हणून हे म्हणणं म्हणावं असं वाटतं की ही फार चुकीची गोष्ट झालेली आहे. आणि यातून एक गोष्ट मला असं वाटतं की पैलवान नुसता कुस्तीमध्येच त्यांनी यश मिळवणं हे पुरेसं नाही आहे, कारण तो जे एका ज्यावेळेला आयडॉल होतो तर त्याचं अनुकरण दुसरे करत असतात आणि त्याचं जर असं अनुकरण करणारे त्यांना जर असं चुकीचं दिसलं तर पर्यायाने नवीन मल्लांना ज्या वेळेला कुस्ती क्षेत्रामध्ये पाठवणारे पालक असतात.
अर्थात तेच म्हणायचं आहे की कुस्ती क्षेत्राच्या आडून जर अशा पद्धतीने कोणी गुन्हेगारी कृत्य करत असेल तर किती धोकादायक आहे. सध्या या सगळ्या प्रकरणामुळे महाराष्ट्र कुस्ती क्षेत्रात काय चर्चा सुरू आहे?
हे निश्चितच हा म्हणजे महाराष्ट्र कुस्ती क्षेत्राला फार मोठा धक्कादायक आहे आणि क्लेशदायक आहे, कारण याचे दूरगामी परिणाम होणारे असतात. कारण कसं असतं, खेळावर जोपर्यंत विश्वास आहे तोपर्यंत तो खेळ टिकतो. एकदा जर विश्वास उडाला, उदाहरणार्थ कुस्ती खेळ हा खेळ आहे, त्यात नुरा कुस्ती झाली तर त्या कुस्ती लोक शिव्या देतात, कारण ते कुस्ती पाहायला आलेले असतात, तर गुण कौशल्याची कुस्ती पाहायला आले असतात. पण ज्यावेळेला अशी खोटी कुस्ती दिसते तेव्हा ते संताप व्यक्त करतात, परंतु हा तर गंभीर गुन्हा आहे दिसायला दिसतोय, त्यामुळे हे असं होणं अपेक्षित नाही.
सिकंदर शेखच्या कुटुंबियांनी सगळे आरोप फेटाळलेले आहेत, त्याला उगाचच गोवलं जातंय असं त्यांचं म्हणणं आहे. आणि एकंदरीत असं जर असेल तर काय तुम्ही या क्षणी मागणी करताय एकूण प्रकरणामध्ये?
नाही, ह्या कुस्ती क्षेत्रावर त्याचा परिणाम होऊ नये यासाठी कुस्ती संघटना जी आहे, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आहे, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आहे, यांनी योग्य ती माहिती घेऊन मग त्याची सखोल चौकशी करून कारवाई जे काय करायचं तो त्यांचा विषय आहे, त्यांनी तो निर्णय घ्यावा.
हो. परंतु तुम्ही देशातच नाही तर विदेशात महाराष्ट्राच्या कुस्तीची ख्याती पोहोचवताय. तुम्ही अभ्यासक आहात स्वतः, संग्राहक आहात. 150 वर्षाचा इतिहास तुम्ही जपून आहात. या 150 वर्षात अशा पद्धतीचा डोपिंगचे काही प्रकरण समोर आले असतील फार फार तर, परंतु अशा पद्धतीचं प्रकरण याआधी कधी समोर आलंय का? आणि शस्त्र जे अशा पद्धतीचं तस्करी आहे असं जर होत असेल तर ही किती धक्कादायक आहे. तुम्ही एवढ्या वर्षाचा इतिहास पाहतायत, त्याचा अभ्यास करताय, काही याच्या आधी अशी घटना आली आहे का समोर?
तस्करीच्या बाबतीत तर असं आठवत नाही आहे, परंतु सुशील कुमारच्या बाबतीत ते घडलं म्हणजे तो तो वेगळा गुन्हा आहे आणि पण तस्करी बाबतीत म्हणजे असं ऐकिवात नाही आहे. बाकी मग स्पर्धेमध्ये खेळताना पंचांचा निर्णय वगैरे याच्यामधून वादविवाद झालेले आहेत, FIR दाखल झालेले आहेत, पण ते कुस्ती संघटनेच्या अखत्यारीतले विषय आहेत. <clears throat> त्यामुळे असला विषय इतका गंभीर स्वरूपाचा विषय आजपर्यंत कधी ऐकायला नाही मिळाला.
अर्थातच ज्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतलं, जर अशा पद्धतीचं चुकीच्या गोष्टी होणार असेल तर तो महाराष्ट्र पायदळी देखील तुडवू शकतो. इतकं कुस्तीवर प्रेम असणारे तुम्ही सगळी मंडळी आहात. काय थेट या संदर्भामध्ये इशारा आहे आणि काय सत्यतेची अपेक्षा आहे या प्रकरणात?
निश्चितच कसं आहे, एखादा गुन्हा घडला तर ते पुढं होऊ नये यासाठी कारवाई झाली पाहिजे. म्हणजे दुसऱ्यांनी कसं असं कसं होऊ नये, म्हणजे असं जे घडले आता ही शहानिशा होईल, पुढं पोलीस चौकशी होईल, दोषी आहे नाही आहे हे पुढे कळेल. परंतु ही घटना पुढं येणाऱ्या भावी खेळाडूंच्या बाबतीत होऊ नये, त्यांचं असं धाडस होऊ नये, त्यांनी धाडस करू नये यासाठी ही कारवाई वगैरे झाली पाहिजे.
त्यामुळेच ही चिंतेची बाब आहे की सिकंदर शेखला जेव्हा punjab police अटक करतात त्याचे पडसाद या महाराष्ट्रामध्ये उमटणं क्रमप्राप्त होतं. मात्र एकूण जर प्रकरण बघितलं तर सगळ्यात चिंतेची बाब हीच आहे की जो sikandar shaikh तरुणांच्या गळ्यातलं ताईत बनला होता, त्यांचा आयडॉल बनला होता, तो अशा प्रकरणामध्ये आढळून यावा, त्याला अटक व्हावी, ही अतिशय खेदनीय आणि निंदनीय बाब म्हणूनच आता या सगळ्या प्रकरणाचा निषेध व्यक्त होताना दिसतो. व्हिडिओ सुरेश पाटील सर, गोविंद वाकडे, news18 lokmat, Pimpri Chinchwad.